देवा, अ, सासूबाई सांगा ना हो.
वहिनी ऐका ना.
पीस आता पिसी
आता काय सांगायचे?
हा.
भरायची आणि आता निघायचं सगळ्या साड्या तोय काय असन घेऊन जाय सोनं नाणं.
वहिनी ऐका ना, ती तुमची बिगर लग्नाची बहीण ती मग माझ्यासाठी आहे का बघा ना.
ए, ए, भुसकाड तोंडाच्या, तुला लाज वाटते? इथं माझा संसार तुटू राहिलाय.
पण माझं बी झालं असतं ना मग.
संसार? तुला संसार नावा संसार शब्दाचा अर्थ माहिती का? हा, आवाज माझ्या दारात आवाज कमी, मला असं चालणार नाही.
अगं पण तुला कळत का तू तुझा नवरा सोडून राह-
अशा ठिकाणी लक्ष्मी टेकत नाही, त्याच्यामुळे आवाज खाली करून बोलायचा आजपासून.
हा
आणि काम केलं तरच तुकडा भेटन.
अहो ऐका ना, मी मी नाही तुम्हाला त्रास द्यायचे, सगळं काम मी करन.
हा.
अहो जाऊ द्या ना, पण अहो मी सगळं काम करीन.
ते ऐकते, जाऊ दे, ते काम करून घे. आम्हाला आहे ना हनीमूनला जायचंय.
अहो असं ना करू, ती बघा होती. अगं तू माझी बहीण आहे, अगं तू माझी बहीण आहे, तू विचार कर ना माझ्या संसाराचा.
अरे बायको आहे माई, ती संग नाही जाऊ कोणाचं.
ते काम कोण करणार? ते घास वगैरे कोण टाकणार?
हो अरे अरे.
वहिनी ऐका ना, ते नाचलो लय पैसे द्या ना माझे नाचायचे.
आवाज आवाज.